नमस्कार मंडळी, लाडक्या बहिणींना 500 रुपयेच मिळणार अशी चर्चा सध्या सोशल मीडियावर सुरू आहे. खरंच आता लाडक्या बहिणींना 500 रुपयेच मिळणार आहेत का? शासनाने तर लाडक्या बहिणींना 2100 रुपये देण्याचे आश्वासन दिले होते. मग शासनाकडून लाडक्या बहिणींना 2100 रुपये कधी मिळणार आहेत आणि एप्रिल महिन्याचा हप्ता लाडक्या बहिणींना कधी मिळणार आहे, असे बरेच प्रश्न लाडक्या बहिणींना पडलेले आहेत. तर लाडक्या बहिणींनो, एप्रिल महिन्याचा हप्ता अक्षय तृतीयाच्या शुभ मुहूर्तावर लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा केला जाणार आहे. पण काही लाडक्या बहिणींना फक्त 500 रुपये दिले जाणार आहेत, तर काही लाडक्या बहिणींना 1500 रुपये दिले जाणार आहेत. तर मग 500 रुपये कोणत्या लाडक्या बहिणींना मिळणार आणि 1500 रुपये कोणत्या लाडक्या बहिणींना मिळणार आहेत? तर इतर कोणत्याही शासकीय योजनांचा लाभ न घेणाऱ्या महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत 1500 रुपये दरमहा दिले जाणार आहेत आणि इतर शासकीय योजनांचा 1500 रुपयांपेक्षा कमी लाभ घेणाऱ्या महिलांना उर्वरित फरकाची रक्कम सन्मान निधी म्हणून वितरित करण्यात येणार आहे. म्हणजेच ज्या महिला नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा 1000 रुपयाचा लाभ घेतात अशा महिलांना लाडकी बहीण योजनेअंतर्गत आता फक्त 500 रुपयेच मिळणार आहेत. तसेच एकाही पात्र लाडक्या बहिणीस योजनेतून वगळण्यात आले नाही, असे स्पष्टीकरण महिला व बाल विकास मंत्री अदिती तटकरे यांनी विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात दिले आहे. आता राहिला प्रश्न 2100च्या बाबतीत, तर महायुती सरकार पुन्हा निवडून आले तर लाडक्या बहिणींना 1500 ऐवजी 2100 रुपये देऊ असे आश्वासन दिले होते, पण अजूनही लाडक्या बहिणींना 2100 रुपये दिले गेले नाही. तर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात सांगितल्याप्रमाणे राज्याची आर्थिक परिस्थिती सुधारल्यानंतर लाडक्या बहिणींना 2100 रुपये दिले जाणार आहेत. तसेच महिला व बाल विकास मंत्री अदिती तटकरे यांनी सुद्धा महायुतीचे सरकार लाडक्या बहिणींना 2100 रुपये देण्याचा निर्णय योग्य वेळ आल्यानंतर घेईल असे म्हटले आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींना 2100 रुपये कधी मिळणार याबाबत अजून काहीही निश्चितता नाही. त्यामुळे लाडक्या बहिणींना माझी एकच नम्र विनंती आहे की कुठल्याही अफवावर विश्वास ठेवू नका. आजचा आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.